मंडळी, खूप सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी वेस आहे तिच्या एकदम विरुद्ध दिशेला लोणार लेणी.
मित्रांनो, हे जानवळ आहे, हे दत्त मंदिर इथे. हा फाटा आहे, ही घरं चढण लागते ही. पुढेच या लेणीत तुम्ही रस्ता पाहू शकता. टू व्हीलर जाऊ शकते, फोर व्हीलर जर आणायची असेल तर थोडा प्रॉब्लेम आहे. डबल जर गाडी आली तर डबल गाडीला रस्ता नाही, सिंगल गाडीला रस्ता आहे. रस्ता चांगला आहे, सिमेंटचा रस्ता बनवलेला आहे आणि खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण येते. आजूबाजूला डोंगर पाहू शकता, डोंगरावरची झाडी पाहू शकता. खूप सुंदर असं निसर्ग वैभव इथे. आणि आपण आता लेण्यांपर्यंत पोहोचलेलो आहे मित्रांनो. नमस्कार मंडळी, मी सचिन पवार आणि तुम्ही पाहतात माझा चॅनल आमचा महाराष्ट्र. आज आपण इथे कल्याणच्या जवळ लोणार लेणी, या लेणी पाहण्यासाठी आलोय. इथे आल्यानंतर हा मुकाजीव भेटला, माणसाचा मित्र आहे हा. तर ह्या माझ्या मागे तुम्ही पाहू शकता ह्या लेणी, ह्या लोणार लेणीत या पहिल्या दुसऱ्या शतकात बनवलेली आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया, पाहूया, यांची माहिती जाणून घेऊया. तर चला माझ्यासोबत. तर मंडळी, हीच आहेत लोणाड लेणी. ही लेणी सुमारे 2000 वर्षापूर्वी बौद्ध भिक्षूंनी बांधलेली आहेत. त्या काळात बौद्ध भिक्षू पावसाळ्यात इथे राहायचे आणि ध्यानधारणा करायचे. हा जो मुंबई नाशिक रोड आहे त्या रोडने व्यापार व्हायचा पूर्वी आणि बौद्ध भिक्षू व्यापारी इथे मुक्कामी राहत होते त्या काळात. इथली शांतता आणि थंड वातावरण तुम्ही इथे आल्यानंतर जाणू शकता. खूप इथे शांतता आहे आणि ही लेणी खूप दुर्लक्षित, जास्त लोकांना माहिती नाही लोणाड लेणी, त्यामुळे इथे जास्त पर्यटक पण येत नाही. ते अशा लेणीत, ह्या लेण्यावरून दिसणारा निसर्ग हा खूप सुंदर आहे. दूरवर डोंगर आणि झाडी पसरलेली दिसतात तुम्हाला. इथे तुम्हाला शांतता आणि इतिहास या दोन्हींचा अनुभव ह्या लोणाड लेणीमध्ये मिळेल. ह्या लेणी सध्या भारतीय पुरातन खात्याच्या ताब्यात आहेत. इथे तुम्ही भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी या महिन्यात तुम्ही येऊ शकता. तर या आपण आता लेण्यांबद्दल आतमध्ये जाऊन एक एक माहिती घेऊ. या लेण्यांच्या वरती तुम्ही हे जे पाहू शकता, या कोरीव बौद्ध मूर्तीत पूर्ण लेण्यांना तो हा पट्टा आहे आणि इथे गणपती बाप्पा आहे. इथे शेजारीच मित्रांनो एक छोटी लेणी आणि त्या लेणीमध्ये पाण्याची टाकी. ही पूर्वी बौद्ध भिक्षू वगैरे हे पाणी वापरत होते. ही पाण्याची टाकी दिसून येते, फुल काठोकाठ भरलेली, एवढ्या उंचावरती पाणी आणि खूप थंड पाणी आहे. ह्या कोरीव मूर्ती तुम्ही पाहू शकता, मी जरा जवळून दाखवतो तुम्हाला. हे हत्तीचे शिल्प आहेत आणि बौद्ध काळातील गौतम बुद्धांचे शिल्प आहे त्याच्यात. मित्रांनो, ह्या लेण्यांना टोटल 5 पिलर आहेत, परंतु 2 आतमध्ये आहेत भिंतीमध्ये आणि 3 बाहेर आहेत. तर हे खांब जे पाहू शकता तुम्ही, हे खांब, ह्यांची रचना पाहू शकता या खांबांची, खूप सुंदर अशी हे पाहू शकता तुम्ही, हे कोरीव काम पाहू शकता, खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं याच्यावर. त्या काळी मानवनिर्मित लेणी त्या. आणि ह्या लेण्यांचं मुख्य आकर्षण म्हणजे या तुम्हाला दाखवतो. हे जे शिल्प आहे आज हे जवळजवळ 80% शाबूत आहे, 20% उद्ध्वस्त झाले. ते शिल्प आहे, हे शिल्पाबद्दल अनेक इतिहासकारांचं म्हणणं असं आहे की हे त्या काळातल्या राजाचं शिल्प आहे आणि त्याच्या बाजूला आजूबाजूला जे आहेत ते त्याचे सेवक आहेत, दासी आहेत, हे ते शिल्प आहेत. त्या दुसऱ्या तिसऱ्या शतकातल्या लेणी आहेत. हे वरती बौद्ध मूर्ती कोरलेल्या आहेत. या इथे एक शिल्प आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी, लेण्यांच्या बाहेर तुम्ही पाहू शकता, हे लेण्यांचंच कदाचित हे लेण्यांचे जे खांब आहे त्या खांबाचा पार्ट असेल, खांबाचा भाग असेल. कोरीव काम किल्ला दगड आहे. हे असे इथे 2 तुकडे दिसतात, 2 दगड दिसतात पडलेले तिथे. मित्रांनो, या लेणी कशा बनवल्या असतील, हे नक्षीकाम कसं केलं गेलं असेल, पूर्वी तर अत्याधुनिक काही साधनं नव्हती, तर या अनुभवण्यासाठी तुम्हाला इथे यावंच लागेल आणि ह्या ठिकाणी तुम्ही अनुभवू शकता. ही खूप सुंदर अशी नक्षी इथे नक्षीकाम किल्ला दिसते, पाहू शकता. ह्या साईडला पण आहे, हे दोन्ही साईडला नक्षीकाम किल्ले, खूप सुंदर असं नक्षीकाम किल्ले आहे.
हे मंडळी मुख्य लेण्यांचे प्रवेशद्वार आहे. ह्यावरती जे नक्षीकाम केलेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असं एक एक लेअर आहे, पाहू शकता. पहा तुम्ही या, ही वरची साईड आहे, त्यानंतर ही उजवी साईड, या उजव्या साईडला एक पिलर कोरलेला आहे. हा शेवटपर्यंत तुम्ही पाहू शकता, हा पिलर कोरलेला आहे आणि तसाच पिलर डाव्या साईडला कोरलेला आहे. आणि त्याच्या बाजूनी एक तुम्हाला पूर्ण दरवाजाला चौकट दिसेल. ही तुम्हाला मी दाखवतो हात लावून. हा जो दिसतो ना, हा पूर्ण चौकट आहे ही दरवाजाला पूर्ण ही पहा. आणि हे खांब कोरलेले आहेत, किती सुंदर अशी त्यावरती कलाकृती केली, हे तुम्ही पाहू शकता. या लेणींची रचना तुम्ही, हे पिलर आहे, पिलरच्या आतमध्ये हा एक पिलर इथे दिसतोय, हा भग्न अवस्थेत आहे. या पिलरच्या आतमध्ये आल्यानंतर मंडप आहे, हा असा मंडप आहे. इथे सध्या आता बाकडे बसवलेले, हा मंडप पाहू शकता. या मुख्य लेणीच्या दोन्ही साईडला दोन मूर्ती होत्या, परंतु आज त्या भग्न अवस्थेत आहे. तर आता आपण आतमध्ये देवीचं मंदिर आहे, तर दर्शन घेणार आहे. चला या माझ्यासोबत. माते की जय. मंडळी इथे होमासाठी बनवलेले आहे. आणि हा तुम्ही सभा मंडप पाहू शकता. हा जो पूर्ण सभा मंडप आहे, ही मुख्य लेणी, मुख्य विहार म्हणू शकतो आपण. तर हे असं लेणीत यांच्या इथे बाजूला शंकराचा फोटो ठेवला, इथे एक छोटा कोनाडा टाईप लेणी आणि ह्या साईडला इथे एक तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी गणेशाची मूर्ती आहे. गणपती बाप्पा इथे एक कोनाडा टाईप लेणी आणि गणपती बाप्पा विराजमान केले. या आपण मुख्य लेणीमध्ये जाऊ आपण आता. ही मुख्य लेणी आहे, या माझ्यासोबत बाहेर. तर मंडळी ही लोणाड लेण्यांची आपली सफर होती. ही कल्याणपासून 11 किलोमीटर लोणाड लेणी. ह्या लेण्यांना लोणाड हे नाव कसं पडलं हे तुम्हाला प्रश्न पडला असेल, तो मला पण पडला होता. तर थोडासा मी अभ्यास केला तर मला कळलं की इथे पूर्वी आजूबाजूला सर्व मिठागरं होती आणि त्या मिठागरावरून ह्या लेण्यांना या गावाला लोणाड गाव असं नाव पडलं आणि या गावात लोणाड या गावात या लेणी असल्यामुळे ह्यांना लोणाड लेणी हे नाव पडलं.
मुख्यतः आपण पाहू शकतो कार्ल्याची लेणी, अजंठा, वेरूळ, त्या गावांवरून त्या लेण्यांना ती नावं पडलेली, तर तशी नावं पडलेली. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही या व्हिडिओ खाली कमेंट करून, लाईक करून मला सांगू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करू शकता. आणि माझ्या आधी या आपण हा व्हिडिओ पाहण्याआधी जर इथे कोणी आलंय का तुमच्यापैकी, आला असेल तर मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. तुम्ही जर या लेण्या पाहिल्या असतील तर, आणि नसतील पाहिले तर नक्की या लेण्यांना भेट द्या. खूप शांत परिसर आहे, जास्त इथे कोणी येत नाही कारण लोकांना माहिती नाही त्या लेणी. तर चला मंडळी, असंच भेटूया आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. चला मंडळी, धन्यवाद.